Publications Education Channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण या चॅनलमध्ये स्पर्धा परीक्षेला येणारे वेगवेगळी गणितं बघत असतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं गणित बघायला मिळत असतं. आता बघा, आजचं गणित आहे 2/3 अधिक एम बरोबर 3/2, तर एम बरोबर किती? तर काय करायचं तुम्हाला, तर तुम्हाला एम ची किंमत काढायची आणि त्यांनी ऑप्शन काय दिलेत, पहिला ऑप्शन आहे 3, दुसरा ऑप्शन आहे 1/3, तिसरा ऑप्शन आहे 5/6 आणि चौथा ऑप्शन आहे 13/6. तर अशा प्रकारचं जर गणित आलं तर परीक्षेला जेव्हा पेपर येणार त्यामध्ये अशा प्रकारचं गणित हे 100% असणारच आहे. आणि ते कसं सोडवायचं ते आता बघा. तर इथं एम असेल, एक्स असेल किंवा वाय असेल आणि तो कोणता पण त्यांनी वेगळा अंक देऊ शकतो. आता बघा, मी गणित आहे तसं लिहून घेतो. एम बरोबर 3/2. आता बघा, 2/3 अधिक एम, तर 2/3 काय इकडं बेरीजमध्ये, म्हणजे काय एम आणि 2/3 मध्ये काय बेरीज आहे, तर ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार, वजाबाकी होणार. मग मी काय करणार, म्हणून एम बरोबर 3/2 वजा हे काय जाणार 2/3, हे 2/3 बेरीज इकडे गेल्यावर होणार वजाबाकी होणार 2/3. एम बरोबर, आता हे कसं सोडवायचं बघा, तिरकस गुणाकार करायचा, 3 त्रिक 9 वजा बे दोन्ही 4. हे काय केलं, तिरकस गुणाकार केला, 3 त्रिक 9 वजा बे दोन्ही 4 आणि 3 दोन्ही 6. एम बरोबर आता 9 वजा 4, 9 वजा 4 किती, 5 आणि खाली किती येणार 6. तर आपलं उत्तर काय आलं, एमचं उत्तर आलं 5/6. तर आपला कुठला ऑप्शन बरोबर आहे, तर तिसरा जो ऑप्शन आहे तो आपला बरोबर आहे. एमचं उत्तर आले 5/6. तर हे गणित आपलं इथं पूर्ण झाले. तर तुम्हाला जर वेगळं गणित बघायचं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुम्हाला नोटिफिकेशन आणि कुठले कुठले गणित जर वेगवेगळे अपलोड चॅनल आपल्या अपलोड होत असतात त्याचे जर नोटिफिकेशन मिळायचे असेल तर तुम्हाला इथं बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायला लागेल. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे या प्रकारची वेगवेगळी गणितं तुम्हाला दररोज बघायला मिळतील. आणि त्यातली बरीच गणितं जी स्पर्धा परीक्षेला येणार आहेत त्या प्रकारची असतात आणि ती कशी सोडवायची त्याची तुम्हाला इथं वेगवेगळे जी मेथड आहेत किंवा जे टेक्निक आहेत ते दिल्या जातील. आणि तुमची एखादी जर कन्सेप्ट जर क्लिअर झाली नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कोणता व्हिडिओ पाहिजे ते पण तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, इथं आपलं हे गणित पूर्ण झालं.